अध्यक्ष महोदय माझा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पाण्याचा प्रश्न फार गंभीर या ठिकाणी निर्माण झालाय इचलकरंजीची लोकसंख्या साधारण साडेतीन लाख लोकसंख्या आहे आणि या लोकसंख्येच्या गावामध्ये दोन नद्यातनं पाणी आम्ही या ठिकाणी अध्यक्ष महोदय या ठिकाणी घेतो एक कृष्णा आहे मजलेवाडीतनं पाणी आम्ही उचलतो आणि पंचंगेतनं पात्रात आम्ही त्या ठिकाणी उचलतो आज आजच्या लोकसंख्येप्रमाणे अध्यक्ष महोदय आम्हाला साधारण सत्तर एम एल डी पाणी आम्हाला इच्चलकंजीला त्या ठिकाणी लागतं आणि छत्तीस एम एल डी पाणी हो आम्ही क्रिश्णेतनं आणि नऊ एम एल डी पाणी पंचंगेतनं लागतं अध्यक्ष महोदय आमची इच्छलकरंजी आमचं इच्छलकरंजी शहर हे पंचंगेच्या नदीच्या काटावरती असून सुद्धा नदी प्रदूषित असल्यामुळं आम्हाला इतर इतर ठिकाणातून पाणी आम्हाला उचलावं लागतं परंतु अध्यक्ष महोदय दोन हजार एक ला अस्तित्वात आलेली मजलेवाडीची कृष्णेची पाण्याची जी स्कीम होती ती आता ती पाईपलाईन पूर्ण गंजली आहे आणि त्याच्यामुळं आज अखेर साधारण तीन वेळा या पाण्याचं साधारण साडे अठरा किलोमीटर लांब लांबपासून आम्ही पाणी उचलतो आणि हे पाणी तीन टप्प्यात आतापर्यंत आमचं ही पाईपलाईन बदलायचं काम त्या ठिकाणी चालू झालं अध्यक्ष महोदय दोन हजार बावीस तेवीस या वर्षाला सुवर्ण जयंती योजनेअंतर्गत साडेपाच किलोमीटर पाणी किलोमीटरची पाईपलाईन बदलायचं काम आपण त्या ठिकाणी हाती घेतलं आणि आज अखेर सुद्धा साधारण त्याला दोन वर्ष होत आली अध्यक्ष महोदय अजूनही त्या पाण्याची पाईपलाईन त्या ठिकाणी बदलली गेली नाही आहे त्यातला अजून दोन किलोमीटर पाईपलाईन अजून काम शिल्लक आहे आणि ते शिल्लक पाणी पाईपलाईन कधी बदल बदललं जाईल जो त्याला जे काय एलकॉन एनर्जी म्हणून ज्याला जे काय ठेका त्या ठिकाणी मिळालाय तो काम करणारा ठेकेदार अध्यक्ष महोदय अतिशय अकार्यक्षम आहे अशा पद्धतीनं दिसून येतं त्याला साधारण तीस सहा दोन हजार तीस सहा दोन हजार तेवीस ला त्याला त्या ठिकाणी वर्कऑर्डर देण्यात आली आणि साधारण चार वेळा त्याला एक्सटेन्शन देण्यात आलं अजूनही एक्सटेन्शन अध्यक्ष महोदय त्यांना तीस सहा दोन हजार तेवीस रोजी त्याला वर्कऑर्डर देण्यात आली आणि चार वेळा एक्सटेन्शन त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं शेवटचं एक्सटेन्शन फेब्रुवारी पंचवीस ला त्या ठिकाणी संपलंय मला एवढंच विचारायचं आहे कि त्या ठेकेदारावरती कारवाई होणार का आणि त्याची ऑर्डर कॅन्सल करून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याचं होणार का कारण की इचलकरंजी मध्ये त्या ठिकाणी पिण्याचा फार मोठा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो त्याचबरोबर अध्यक्ष महोदय दोन हजार दोन हजार बावीस ला इचलकरंजीला सुळखूड पाणी आम्हाला मंजूर झालेलं त्या सुळकूड पाण्याचं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात राजकारण घुसलंय तीही पाण्याची योजना अजूनही त्या ठिकाणी सुरुवात झाली नाही आहे तिथल्या असणाऱ्या दूधगंगेतल्या सुळकूड गावातल्या लोकांचं त्या पिण्याच्या पाण्याला योजना त्या ठिकाणी विरोध आहे माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आहेत मी त्यांना विनंती केलेली कि त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी बैठक त्या ठिकाणी लावून घ्यावी आणि आम्हाला इच्छरगंजीचा पाण्याचा प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी सोडवा साधारण दोन हजार त्रेपन्न त्रेपन पर्यंत आम्हाला नव्वद एम एल डी पाणी आम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे माझी दोन विनंती आहे की अध्यक्ष महोदय सुळकूड पाणी बद्दल मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बैठक लावावी आणि हे आमचं जे प्रलंबित पाईपलाईन जी आहे अजून जी काय अस्तित्वात झाली नाही ती त्या ठिकाणी कम्प्लीट कधी होईल अशी माझी या ठिकाणी मागणी आहे अध्यक्ष महोदय मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली आहे मी आणि माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास या संदर्भातली बैठक सभागृहाचं अधिवेशन संपायच्या आधी घेऊ चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेलायकन